ज्या घटनेबद्दल मी बोलणार आहे त्या घटना ह्या बऱ्याच घरात घडत असतात, पण रेप्युटेशनचा प्रश्न असते, त्यामुळे आईवडील किंवा सगळेच लोक त्या विषयावरती बोलायला तयार नसतात. पण वयात आलेल्या मुलांसोबत जर आपण मोकळेपणाने नाही बोललोत तर त्याचा परिणाम खूप वाईट होतो आणि नात्यानात्यामध्ये जर आपण नात्याचं महत्त्व जर मुलांना नाही सांगितलं तर त्यातूनही खूप वाईट घडू शकते. त्यामुळे मुलांना प्रत्येक बाजूने समजवणं खूप आवश्यक आहे आणि म्हणून हा विषय घेऊन मी आलेली आहे. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आजची सत्य घटना जी आहे ते कोल्हापूरची आहे आणि तिथे आईबाबा आपल्या तीन मुलांसोबत राहत असतात. मोठा मुलगा हा लग्न झालेला असतो आणि मधली मुलगी जी असते ती BSc final इयरला असते आणि छोटा मुलगा हा नुकताच वयात आलेला असतो, म्हणजे तो 19-20 वर्षाचा असतो. 12वी त्याने पासआउट केलेलं असते. असं यांचं घर असते. पण म्हणतात ना की लहान मुलगा हा खूप लाडाचा असतो आणि आईवडील नको त्या मागण्या त्याच्या पूर्ण करतात. कोणी त्याच्यासोबत मोठ्यांनी पण बोलत नाही. सगळे मोठे लोक तो घरचा सगळ्यात लहान म्हणून त्याचा लाड करतात आणि त्याचाच तो फायदा घेतो आणि वाया जातो. ह्याही घरात असंच होते. या घरातला सगळ्यात लहान जो मुलगा असतो तो सुद्धा असाच असतो. आईबाबा त्याचे खूप लाड पूर्ण करत असतात आणि त्याला असं वाटते की मी जे काही म्हणतो ते माझे आईबाबा पूर्ण करतात. माझ्या शब्दाला इथे खूप मान आहे, खूप किंमत आहे. त्यामुळे त्याला कुणाच्या भावनांचं महत्त्व नसते आणि तो स्वतःमध्येच मस्त असतो. त्याला असं वाटते की मी जे म्हणेल तेच माझ्या घरामध्ये होते आणि तेच व्हायला पाहिजे, असा त्याचा हट्ट असतो. आणि आईबाबा इतके त्या मुलाचे लाड पुरवतात की त्याच्यासोबत साधं मोठ्याने सुद्धा कोणी बोलत नाही. मारणं तर सोडा, पण त्याच्यावरती कोणी ओरडतसुद्धा नाही. त्याचा तो फायदा घेतो आणि त्याचे लाड पुरवता पुरवता जे मोठे म्हणजे मोठा मुलगा आणि मुलगी असते त्यांनासुद्धा दुय्यम स्थान दिल्या जाते आणि सगळे लाड हे लहान मुलाचेच पूर्ण होतात.
अशातच तो बिघडायला लागतो. तो 14 वर्षाचा जेव्हा होतो तेव्हा त्याला व्यसन जडते. जसं कुणाला दारूचं व्यसन असते, कुणाला सिगारेटचं व्यसन असते, कुणाला गांजा, अफीम हे जे काही व्यसन असते ते व्यसन त्यालाही जडते. ज्या गोष्टीतनं नशा होतो ते सगळे व्यसन तो करत असतो. आणि असाच तो कॉलेजला न जाणं, बंक करणं आणि जी मुलं ज्यांना वाईट सवयी आहेत त्याच्यासोबत दिवसभर राहणं आणि नको त्या गोष्टी करणं असा तो मुलगा करत असतो. आणि त्यातच तो बाहेर मुलींकडे वाईट दृष्टीने सुद्धा पाहायला लागतो. आणि बाहेरच हे सगळं तो करायचा असं नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी तो घरी पण करायचा. त्याची वहिनी म्हणजे मोठ्या भावाचं लग्न झालेलं असते, त्याची वहिनी जी असते ती आंघोळीला वगैरे जात असेल तर तो तिला चोरून बघणार, ती चेंज करत असेल तर तिला चोरून बघणार, असं तो करतो. पण केवळ वहिनीलाच नाही तर तो आपल्या मोठ्या बहिणीलासुद्धा असंच बघतो. ते आंघोळीला जाणार तर तो बघणार, ते चेंज करत असेल तर तो बघणार, असं त्या घरामध्ये तो करत असतो. म्हणजे ती जी वहिनी असते ती आईच्या जागेवर असते. मोठ्या भावाची पत्नी आपण जे म्हणतो ती आईच्या जागेवर असते, पण याला नात्याचं काहीच महत्त्व नसते आणि तो तिच्याकडे वाईट दृष्टीने बघतो. ती मुलगी त्याची बहीण, त्याच्यापेक्षा काहीच वयाने मोठी असलेली बहीण, तिच्याकडे सुद्धा तो वाईट नजरेने पाहतो. जेव्हा की बहीण ही आपला मान सन्मान असते, पण त्याला कुठल्याच नात्याचं काहीच महत्त्व नसते, असा तो असतो. आणि जेव्हा तो 14 वर्षाचा असतो तेव्हा त्याला व्यसनं जडलेले असतात. ही गोष्ट त्याच्या बहिणीला आणि भावाला कळलेलं असते. पण बहिणीला असं वाटते की उगाचच बाबांना मनस्ताप नको, आईबाबा रागवतील, म्हणून ते दोघं पण मोठे भाऊ आणि बहीण आईबाबांना सांगत नाही. आणि बहिणीला असं पण वाटते की पनिशमेंट म्हणून हे माझं पण कॉलेज बंद करतील आणि मलाही बाहेर जाऊ देणार नाही, माझं पण शिक्षण बंद होईल, म्हणून ती सांगत नाही. पण त्याचा दुष्परिणाम हा नंतर दिसायला लागतो आणि तो लहान मुलगा पूर्णपणे वाया गेलेला असतो. ह्यामध्ये जबाबदार कोण? त्याला आईचं महत्त्व नसते, त्याला वहिनीचं महत्त्व नसते, त्याला बहिणीचं महत्त्व नसते, त्याला आजीचं महत्त्व नसते. कुठल्याही स्त्रीला तो भोगवस्तू म्हणून बघत असतो. पण याला जबाबदार कोण?
नक्कीच याला जबाबदार पॅरेंट्स आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या मुलांकडे आपणच लक्ष देऊ शकतो. मुलं जेव्हा वयात येतात तेव्हा त्यांच्याकडे एक्स्ट्रा केअरची आवश्यकता असते, कारण मुलं जेव्हा बाहेर जातात त्यांचं वातावरण कसं आहे, त्यांचे मित्र कोण आहेत आणि ते कोणाच्या सानिध्यात राहतात हे बघणं तर आईबाबांचंच कर्तव्य आहे. ते कॉलेजला जातात असं जेव्हा ते म्हणतात तर ते खरोखरच कॉलेजला जातात किंवा नाही अधूनमधून आपण चेक करू शकतो. पॅरेंट्सने टीचरला भेटायला पाहिजे आणि विचारायला पाहिजे की मुलाचा अभ्यास कसा आहे, मुलगा रेग्युलर कॉलेजला आहे की नाही आहे, येतो की नाही येत, ह्या सगळ्या गोष्टी पॅरेंट्सनी तपासून बघायला पाहिजे. आणि विनाकारण आपण मुलांना मोबाईल देतो, ते हट्ट करतात आणि म्हणतात की बाबा मोबाईल घेऊन द्या, आपण घेऊन देतो, पण खरंच याची गरज असते का? आणि तो मोबाईलमध्ये काय बघतो हे पण आपल्याला चेक करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण गुगलमध्ये जाऊ शकतो, क्रोममध्ये जाऊन हिस्ट्री चेक केली की आपल्याला कळेल की आपली मुलं काय बघतात. आणि बऱ्याचदा तर असं होते की ते आपण बघूसुद्धा शकत नाही की आपली मुलं काय बघतात ते, कारण त्याच्यात खूप काही आपल्याला हिस्ट्रीमध्ये दिसून येते आणि अगदी ते सगळं बघून आपल्याला तर शॉक होऊ शकते की आपले मुलं हे काय बघत आहेत. अशा विषयांवरती मुलांना बसवून बोलायला पाहिजे, त्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे, त्यांना गायडन्स करायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीला लपवू नका, मुलांना फेस करायला शिकवा, समोर जायला शिकवा. त्यातूनच चांगलं काय आणि वाईट काय हे मुलांना कळू शकते. मोबाईलचे हट्ट तर न पुरवलेलेच बरे, कारण आता जे अश्लील व्हिडिओज आपण मोबाईलवर बघतो, जे वेब सिरीज आहेत, त्याच्यातने खूप काही घाणेरडा प्रकार मुलांच्या डोळ्यासमोर येते आणि हे कुठेतरी कमी करण्यासाठी मुलांना मोबाईल न दिलेलं जास्त चांगलं. पण काम आहे, गरज आहे, तेवढ्या वेळेपुरती आपल्याला द्यायला पाहिजे. पण उगाचच 24 तास मुलं जर मोबाईलवरती राहत असतील तर हे तर टाळायलाच पाहिजे. मुलं खूप वेळपर्यंत बाहेर राहतात, 12-1 वाजतापर्यंत मुलं बाहेर फिरत असतात विनाकारणाने. ते का फिरतात त्यांना विचारायला पाहिजे. मुलीसुद्धा लेट नाईट घरी येतात, खूप साऱ्या गोष्टी ते सांगतात की मला हे काम आहे, ते काम आहे, पण जेही काम असेल ते वेळेत करा. रात्री उगाचच फिरणं आणि लेट नाईट घरी येणं ही काही चांगली गोष्ट नाही. ह्या सगळ्या गोष्टी मुलांना समजावून सांगायला पाहिजे आणि ह्यातूनच चांगलं मार्गदर्शन जर आपण मुलांना केलं तर नक्कीच चांगलं मूल चांगलं समाज निर्माण होईल. कारण कुठलाही मुलगा, कुठलंही मूल हे पोटातून वाईट होऊन येत नाही. त्याला वाईट जे करतात ते आजूबाजूचं वातावरणच असते. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.